तर अर्थसंकल्प सादर होण्या अगोदरच रोहित पवार आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भात काय म्हटलेलं आहे पाहूयात.
आज अधिवेशनामध्ये बजेट सादर केलं जाणार आहे आणि आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की मुलींना शिक्षण जे मोफत दिलं जाणार होतं तर ते फक्त मुलींनाच असावं असं आमचं मत नाही. आमचं असं मत आहे की ते मुलांना सुद्धा देण्यात यावं. खरं तर ती योजना जर आज आली मुलींच्या बाबतीतली त्याचं स्वागतच आम्ही करू, पण आमच्या सगळ्यांची मागणी हेही असणार आहे, गरीब कुटुंबातले जे मुलं आहेत आणि ज्यांना कुठे ते प्रोफेशनल कोर्सेस करायचे जे त्यांना परवडत नाही ते सुद्धा या सरकारने या बजेटमध्ये त्यांच्यासाठी एक योजना आणावी.
आर्थिक अहवाल आता मी बजेट मांडल्यानंतर त्यावर आपण सविस्तर बोलूच, परंतु सेवा उद्योगमध्ये जी वाढ होत आहे ती वाढ मात्र कृषी क्षेत्रामध्ये प्रचंड घटताना या आर्थिक अहवालातून दिसत आहे. म्हणजे शेती आणि शेतकरी आता मागे पडतो आहे, उद्योग आणि सेवामध्ये मात्र वाढ होण्याचं कारण आता राज्यावर जे काही कर्जाचं डोंगर उभं झालं आहे, 7,11,000 कोटीचा आता या ठिकाणी शेतकऱ्यावर आपल्या राज्यावर हे कर्जाचं डोंगर आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, खरं तर अर्थसंकल्प आज सादर होते, मात्र अर्थसंकल्प सादर होण्याआधीच विरोधकांनी टीकेचे बाण सोडायला सुरुवात केली आहे.
नक्कीच जगदीश, आज राज्य मंत्रिमंडळाचं आज जे अधिवेशन आहे ते आज अजित पवार अर्थमंत्री हे सादर करणार आहेत आणि त्याचप्रमाणे विरोधक याला घेरण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहेत. आमच्यासोबत बोलण्यासाठी बाळासाहेब थोरात आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आज अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प मांडणार आहेत, आपली काय आज भूमिका असणार आहे, आज आपण कसं त्यांना विरोध करणार?
महाराष्ट्राच्या समतोल विकासाचं हे असला पाहिजे बजेट आणि कोणावर अन्याय नको. दुर्दैवानं अलीकडच्या कालखंडामध्ये जे घडतंय ते अत्यंत दुर्दैवी आहे की काहींवर अन्याय करायचा आणि काहींना अति न्याय द्यायचा हे चाललेलं आहे. त्यातून आमदारांशी राजकारण करता येईल ना, वेगळ्या पद्धतीने राजकारण करता येईल, पण हे सरकार आपण पाहतोय की सर्वसामान्य माणसाचे राजकारण करत असताना दिसतंय आणि निधीच्या बाबतीत प्रचंड तफावत त्यामध्ये दिसते. हे होऊ नये ही अपेक्षा आहे.
सर, दूध भुकटी आयात केली जाणार आहे, त्या संदर्भात आपली काय भूमिका असेल?
दूध भुकटी आयात करण्याचा अर्थ दूध उत्पादकाचं आणखी कंबरडं मोडणं आहे. खरं म्हणजे निर्यातीला मदत करायला पाहिजे, निर्यातीला अनुदान द्यायला पाहिजे, तर कुठेतरी दुधाचे भाव स्थिर 35 रुपयापर्यंत राहिले असते. त्यांचं धोरणच वेगळं आहे. हे पूर्णपणे शेतकरी दूध उत्पादकाच्या विरोधातलं आहे.
तर शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत आहेत, त्या विषयात आज आपल्याला काय वाटतं की अर्थसंकल्प?
तुम्ही जर कृषीचा विकास जर आता पाहिला तर लक्षात येईल तर तो अत्यंत खाली येतोय. शेवटी एखाद्या शेतकऱ्यानं त्याची किती गुंतवणूक केली त्या शेतीमध्ये आणि त्याला उत्पन्न किती मिळालं, त्याच्यात फायदा किती मिळाला, याच्यावर विकास दर अवलंबून असतो. जर तुम्ही शेतकऱ्याला कायम तोट्यातच घालायला निघाले असाल तर विकास दर कसा वाढणार? विकास दर वाढत नाही याचा अर्थ आत्महत्येचं कारणीभूत होत आहे त्याला, की जबाबदार शेती सरकार आहे आत्महत्येला, याला कारण शेतकऱ्याला आधार देण्याचं काम ते करत नाही.
महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न आहे ते कमी झालंय, महाराष्ट्राचा क्रमांक खाली.
होणारच ना. तुमचं लक्ष महाराष्ट्राच्या विकासावर नाही, सर्वसामान्य हिताकडे नाही, तुमचं लक्ष गुजरातकडे आहे. केंद्रच काही सूचना देतं गुजरातच्या विकासाकरता तुम्ही मदत करत असाल तर वेगळं काय घडणार?
नक्कीच हे बाळासाहेब थोरात होते, त्यांनी आज अर्थसंकल्पावर आम्ही प्रत्युत्तर देणार आहोत आणि त्यांना जी उत्तर आहेत ती आपण जाणून घेऊ.
जी धन्यवाद महेंद्र दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.